नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
MBCPR हा समूह नेहमीच लेण्यांचे संवर्धन आणि संशोधन कार्यशाळेचे आयोजन करून आपला ऐतिहासिक वारसा जपण्याचे काम करत असते. जरी पुरातत्व खात्याचे दुर्लक्ष असले तरी ही टीम लेण्या शोधून जाण्यासाठी रस्ता तयार करत असते आणि हे आपण बऱ्याच वेळा बघितले आहे. त्यामध्ये महिला आणि मुलांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. येणाऱ्या नवीन पिढीला आपला ऐतिहासिक वारसा काय आहे आणि तो कसा जोपासला गेला पाहिजे हे यातून नवीन पिढीला समजायला सोपे जाते. अशीच MBCPR समूहाची 56वी कार्यशाळा जुन्नर येथील कपिचित बुद्ध लेणी, शिवनेरी बुद्ध लेणी आणि शिवनेरी किल्ला येथे यशस्वी पार पडली. कपिचित बुद्ध लेणी लेण्याद्रीला भेट देऊन सर्व लेणीची माहिती जाणून घेतली. नंतर शिवनेरी बुद्ध लेणी अभ्यासून झाल्यानंतर शिवनेरी किल्ला जो या कार्यशाळेचा महत्त्वाचा भाग होता, किल्ल्याची माहिती आनंद सर आणि आशिष ढोणे सर यांनी विस्तृतपणे सांगितली. शिवनेरी हा किल्ला यादवांनी बांधला आहे. जुन्नरचे पुरातन नाव जीर्णनगर होते. त्या काळापासून तिथे सातवाहन यांची सत्ता होती. शक यवनांचा पराभव करून ती त्यांनी मिळवली. नंतर तिथे यादवांनी सत्ता मिळवली आणि शिवनेरीला गडाचे स्वरूप दिले. यादवांचा काळ 1170 ते 1308 होता. जीर्णनगर जुन्नर म्हणजे जुन्नर हे गाव इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. ही शक राजा नहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावरील दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी येथे अनेक ठिकाणी लेणी खोदवून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होती. 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन पूर्व 1443मध्ये मलिक उल तुजार याने यादवांच्या काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोळी सरदारांचा पराभव करून किल्ला सर केला. अशा प्रकारे किल्ला बहमनी राजवटीखाली आला. इसवी सन पूर्व 1470मध्ये मलिक उल तुजारचा प्रतिनिधी मलिक महम्मद याने किल्ला नाकेबंद करून पुन्हा सर केला. 1446मध्ये मलिक महम्मदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली. पुढे 1493मध्ये इथली राजधानी गडावरून अहमदनगरला हलवण्यात आली.
इसवी सन पूर्व 1565 मध्ये सुलतान मूर्तिजा निजामाने आपला भाऊ कासिम याला या गडावर कैदेत ठेवले होते. यानंतर इसवी सन पूर्व 1595 मध्ये किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजाबाईंचे वडील जाधवराव यांच्या हत्येनंतर 1629 मध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजीने त्यांना 500 स्वार त्यांच्यासोबत देऊन रातोरात शिवनेरीवर नेले. शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाईला जिजाऊने नवस केला, जर आपल्याला पुत्र झाला तर तुझे नाव ठेवीन. शके 1551 शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर शिवाजीराजे यांचा जन्म झाला. तारीख होती 19 फेब्रुवारी इसवी सन पूर्व 1630. इसवी सन पूर्व 1632 मध्ये जिजाबाईने शिवाजीसह गड सोडला आणि 1637 मध्ये किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. सन 1632 मध्ये किल्ल्याचे किल्लेदार सिधोजी विश्वासराव हे होते. त्यांच्या कन्येचा विवाह शहाजीपुत्र संभाजीराजे यांच्याशी झाला होता. जुन्नर रणसंग्रामात शहाजी पुत्र थोरले संभाजीराजे यांनी पराक्रम केला होता. शाहिस्तेखानाने जुन्नर जिंकलं पण संभाजीराजांच्या अतुलनीय पराक्रमामुळे शिवनेरी जिंकता आलं नाही. परिस्थिती अशी होती. जुन्नर मोघलाईत तर शिवनेरी निजामशाहीत अशी होती. सन 1650 मध्ये मोगलांविरुद्ध येथील महादेव कोळ्यांनी बंड केले. त्यांचे नेतृत्व सरनाईक आणि किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी रघतन यांनी केले. यात मोगलांचा विजय झाला. पुढे इसवी सन पूर्व 1673 मध्ये शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याला माळ लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न राजे शिवाजीने केला. शिवरायांच्या उत्तरेकडील मोहिमेवेळी पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी शिवनेरी घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांना यश आलं नाही. शिवरायांच्या जीवनात जंजिरा आणि शिवनेरी जिंकता आले नाही अशी नोंद आहे. पण स्वराज्याच्या सीमा ह्या साल्हेरपर्यंत होत्या, त्यामुळे जुन्नर किंवा शिवनेरी सारखा प्रांत नसणे शंकास्पद आहे. तसेच चावंड, हडसर, जीवधन सारखे किल्ले स्वराज्यात होते. तसेच शंभूराजांवेळी औरंगजेबाने रामशेजला वेढा टाकणाऱ्या मोघली सरदारांवर जुन्नरवर हल्ला करून ताब्यात घेण्यास सांगितले असे पुरावे आहेत. मोघलाईत शिवनेरीचे अनेक किल्लेदार होते. अजीज खान, फतेखान, मुन्शी काझी यासारखे अनेक होते. आबा भट नावाच्या व्यक्तीने धर्मांतर करून मोगलाईत प्रवेश केला. औरंगजेबाने त्याला शिवनेरीचा किल्लेदार म्हणून नेमले. यातील अजीज खान हा पराक्रमी होता.
इसवी सन पूर्व 1678 मध्ये जुन्नर प्रांत लुटला गेला आणि मराठ्यांनी किल्ला घेण्याचा परत एकदा प्रयत्न केला, मात्र अपयश पदरात पडले. पुढे 38 वर्षानंतर 1716 मध्ये शाहू महाराजांनी किल्ला मराठेशाहीत आणला व नंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला. इसवी सन पूर्व 1755च्या पेशवे आंग्रे युद्धानंतर नानासाहेब पेशव्यांनी तुळाजीला शिवनेरीवर कैदात ठेवले होते. तुळाजींनी सुटकेसाठी स्थानिक कोळी सरदारांची मदत घेतली होती. त्यामुळे नानासाहेबांनी चिडून जाऊन कोळी सरदारांची वतने, जमिनी, जहागीरदारी जप्त केल्या, अशी पेशवे दप्तरात नोंद आहे. इसवी सन पूर्व 1764 मध्ये माधवराव पेशवे यांनी प्रशासनात केलेल्या बदलाची परिणीती शिवनेरी आणि पुरंदर किल्ल्यांचं कोळ्यांनी केलेल्या बंडात झाली. शिवनेरीवरील कोळ्यांना रामचंद्र शिवाजी माने याने कामावरून कमी केले होते. रामचंद्र माने याने 15 सप्टेंबर 1764 रोजी शनिवारवाड्यावर राघोबादादा यास बंड मोडून काढणे अवघड जात असल्याबद्दलची माहिती पत्राद्वारे कळवली होती. महादेव कोळी समाज एकत्र जमाव करून अचानक हल्ला करतात अशाच प्रकारे गनिमी काव्याप्रमाणे त्यांनी जीवधन, चावंड, हडसर यासारख्या किल्ल्यांचा ताबा घेतला होता. नंतर पुढे शिवनेरीवरील उधो विश्वेश्वराचे धोरणांना विरोध करण्यासाठी बंड केले. सन 1765 मध्ये महादेव कोळ्यांनी दुसरे बंड केले. या बंडाचे नेतृत्व जुन्नरच्या मावळतील देशमुख नाईक संताजी शेळकंदे यांनी केले. यामध्ये त्यांनी शिवनेरीचा ताबा घेतला. हे बंड मोडून काढण्यासाठी पुण्याहून बारभाईंनी आणि सवाई माधवरावांनी उधो विश्वेश्वराच्या मदतीला गारद्यांना पाठवले. पुढे बंड मोडून काढले आणि महादेव कोळी सरदारांना शिक्षा करण्यात आली. संताजी मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले. वारंवार होणाऱ्या बंडांमुळे पेशवे हैराण झाले. पुढे सन 1771 मध्ये नाना फडणवीसांनी संताजीबरोबर तह केला आणि त्यांना सरदारकी बहाल केली आणि शिवनेरीवर पुन्हा कोळ्यांना सेवेत रुजू केले. पेशवे काळात शिवनेरीचा उपयोग कैद्यांसाठी केला जात होता. शिवनेरी किल्ल्यावरील कैद्यांना काही आनंदाच्या प्रसंगी सोडून देखील देण्यात आले होते. 18 एप्रिल 1774 रोजी सवाई माधवराव यांचा जन्म झाला. या आनंदाप्रित्यर्थ बारभाई मंडळाने शिवनेरी आणि नारायणगड यांवरील कैद्यांना सोडून देण्यात आले होते, अशी नोंद आहे. काळाच्या ओघात शिवनेरीवरील कैदखान्याची पडझड होऊन गेली. सन 10 मे 1818 मध्ये मेजर अल्ड्रिजने शिवनेरी किल्ल्याला वेढा घातला. किल्लेदाराने काही काळ किल्ला लढवला. नंतर त्याने किल्ला सोडून हडसरच्या किल्ल्याचा किल्लेदाराकडे आश्रय घेतला.
अशी इतिहासात नोंद आहे. या लेणी अभ्यास कार्यात प्रभाकर जोगदंड, विजय शिरसाट, संतोष वाघमारे, भिकाजी सुरडकर, निकेतन सावंत, आतिश ढोणे, आनंद सर, उज्ज्वला मॅडम आणि इतर मित्रपरिवारांनी सहभाग घेऊन याविषयी माहिती दिली.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.